चला पाहूया कांदा लसूण न घालता चणे कसे बनवायचे. इथे मी हे चणे रात्रभर भिजत घातले होते आणि आता मी हे कुकरला 3 शिट्या देऊन शिजवून घेते. शिजवताना मी त्याच्यामध्ये घालणार आहे थोडं मीठ आणि 1 छोटा चमचा तूप. हे बघा, माझे चणे शिजवून झालेले आहेत आणि छान शिजले. आता मी काय करणार आहे, ह्याच्यातले अर्धे चणे ना मी मिक्सरमध्ये जरासे बारीक करून घेते. ही बघा, मी अशी छान भरड करून घेतली आहे. आपण कृतीकडे वळूया. 3 चमचे तूप, त्यामध्ये मी थोडंसं जिरं घालणार आहे, 2 मिरच्या. मिरच्या थोड्याशा मऊ होईपर्यंत मी इकडे मसाला तयार करते. धणा पावडर, जिरा पावडर, काश्मीरी लाल, चणा मसाला, काळी मिरी पावडर, लाल तिखट, हळद. त्याच्यात थोडंसं मी पाणी घालणार आहे. तुम्ही हे पाणी न वापरता चण्याचं पाणी जे असतं ना शिजवलेलं ते घातलं तरी चालेल, मी तेच घालते. आणि हे चांगलं मिक्स करून घ्या. हे बघा, हे असं छान मसाला तुम्ही मिक्स करून घ्या. या मिरच्या छान मऊ झाल्या आहेत. मिक्स केलेला मसाला घालते, थोडंसं पाणी घालते. हे छान परतून झालंय. आता मी हे शिजवलेले चणे मी त्यामध्ये टाकते. आता मी हे जे चणे वाटून घेतले होते ना त्यावर मी टाकलेत आणि हे छान तुम्ही असे परतून घ्या. हे बघा, हे चणे जे मी वाटून लावले ना त्यामुळे एक वेगळा दरदरीतपणा आलाय बघा. मगाशी मी शिजवताना मीठ घातलंय, त्यामुळे मी आता मीठ घालत नाहीये. आता हे चण्याचं जे पाणी होतं शिजवलेलं ते मी घालते. गॅसची फ्लेम मोठी केली आहे आणि छान उकळी येऊ देते. आता मी त्यामध्ये घालते आमचूर पावडर. छान उकळी आलेली आहे. आता मी त्यामध्ये हातावर अशी क्रश करून कसुरी मेथी घालते. कसुरी मेथीने सुगंध अतिशय सुंदर येतो. छोले म्हणा, राजमा म्हणा, चणे म्हणा, त्याला कसुरी मेथी तुम्ही नक्की घाला. ही कसुरी मेथी मी तव्यावर थोडीशी गरम करून घेतली होती, त्यामुळे बघा तिला कसा छान कुरकुरीतपणा आलाय. याबरोबर ना मी पुऱ्या करणार आहे, तसंच प्रसादाचा शिराही करणार आहे. हा देवीचा अतिशय आवडता नैवेद्य आहे. परत एकदा मी कोथिंबीर घालते. कोथिंबीर घालून पण मी उकळ काढणार आहे. टोमॅटो नाही, कांदा नाही, लसूण नाही, तरी बघा किती घट्टपणा आलाय, कारण मी चणे वाटून लावलेत त्याला.
हे माझे लाल चणे तयार आहेत. मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते.